नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आज आपण धनु लग्नासाठी फेब्रुवारी 2024 कसे असणार आहे हे जाणून घेणार आहोत. 1 फेब्रुवारी 2024 ते 5 फेब्रुवारी 2024 आरोग्याची काळजी घेणे. 6 फेब्रुवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 कोर्ट कचेरी होण्याची शक्यता आहे, काळजी घेणे. 11 फेब्रुवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांना यश मिळेल. 16 फेब्रुवारी 2024 ते 20 फेब्रुवारी 2024 प्रेमसंबंधासाठी योग्य कालावधी आहे. 21 फेब्रुवारी 2024 ते 25 फेब्रुवारी 2024 गुरु करण्यासाठी योग्य कालावधी आहे. 26 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 जोडीदाराला जॉब लागण्याची संधी आहे. आता उपाय पुढीलप्रमाणे. 10 फेब्रुवारी 2024 ते 20 फेब्रुवारी 2024 शंकराला जाणे, जलाभिषेक करणे व ओम नमः शिवायचा जप 21 वेळा करणे. 21 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 कबुतरांना गहू खायला देणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.